तर हे बघा फ्रेंड, हे आमच्या गावचं तळ आहे बरं का. आता टाइम काय झालाय, आता पार 12-1 वाजत आले असन. आणि सृष्टी आणि बारकी चिवताय, त्यांना जाऊ पण नका म्हणले होते बरं का मी कपडे धुवायला, तरी पण त्या तळ्यावर आलेल्या आहेत. तर बघा तुम्हाला दाखवते मी आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. थांबा, चालूच राहू द्या. सकाळपासून लेकरांना, आज रविवार आहे, सकाळपासून सांगते तळ्यावर जाऊ नका, तळ्यावर जाऊ नका, तरी लेकरं ऐकत नाहीत. ही बघा पाणी किती आलेलं आहे तळ्याला. आणि विनाकारण ही लेकरं कपडे उचलतात, म्हणजे कपडे असू धुवायला किंवा नसू, त्यांना तळ्यावर जायचं म्हणजे जायचंच, कुणाच्या पण सोबत येतात. बघा बरं, मला पवा येत नाही तर त्या लेकरांना कधी पवा यायचंय. मला दाखवते मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा बरं पाणी किती आहे. आणि जर पाण्यात आता पाणी माझ्या डोक्याच्या वर पाणी आहे, म्हणजे लांबपर्यंत, पलीकडं तर जास्त असेल पाणी. पाणी जवळजवळ 7-8 फूट पाणी आहे. काय गरज आहे का यायची तळ्यावर? कुणाबरोबर येतात, कुणाबरोबर येतात. काय करत होता रे तळ्यात? पावला ना? कशामुळे पवा येतो? थांब, तुझ्या आईला सांगते आता मी घरी गेल्यावर तळ्यावर येतो म्हणून. मम्मीला विचारून, मम्मी बरं पाठवत तुला तळ्यावर जायला. तू कशाला आलती ग? कोणाला विचारून आली तू तळ्यावर? कोण पवत होती तळ्यात? पवाय मला पवा येत नाही, तुम्हाला कधी पवा यायचं? हा, कस काय तळ्यावर आला तू? कशामुळे तळ्यावर आली? आणि तुझ्या आईला आली ना घरी, तिला बरोबर सांगते मी तळ्यात पवाय जातोय म्हणून. होय, कस काय तळ्यात पवाय आली सृष्टी? तुला धुणं धुवायला कुणी लावलं होतं? धुणं धुवायला कुणी लावलं होतं मला एवढं सांग ना.
ते म्हणली की मम्मीला विचारले चला धुवायला.
तुला वाटत असेल व्हिडिओ काढते मी, सिरियसली बोलते. तू धुणं धुवायला कसं काय आले?
मला माहिती आहे, पण ती एक तृप्ती म्हणली की मम्मीने पाठवले, चला चला धुणं घेऊन आले.
मम्मीने पाठवलं? मी कधी पाठवलं? मी तिला पण विचारते ना घरी गेला, कस काय पोहतात आणि कुठं कपडे घेऊन येतात आणि माझ्या हात मोडल्यात का तळ्या वेळेला? आ घरातलं कधी झाडून घेत नाही, तळ्या यायचं कुणी सांगितलंय तुला? सांग ना मला, कुणी यायला लावलं होतं तुला तळ्यावर? आली ते आली आणि पवत हवंय तळ्यावर तुम्ही. आ आली ते आली आणि पवती काय तळ्यावर? सांग ना मला तू, सांग ना मला, तुला कुणी यायला लावलं होतं?
तुला तळ्यावर कुणी यायला लावलं होतं? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कुणी यायला लावलं होतं तुला तळ्यावर?
अगं मी तिथं जेवत बसले मामाच्या घरी आणि ती तृप्ती येऊन म्हणली की चल चल चल, मम्मी पाठवले, चला तळ्यावर धुवायला.
हा, चला तळ्यावर धुवायला.
तीच म्हणली.
मग तळ्यावर आली तर पवत बसली का? मला पवा येत नाही, तुला कधी कुठून पवा यायला लागलं सांग ना मला.
येतंय मला.
कस काय तळ्यावर आली पण तू सांग ना मला. त्या दिवशी सांगितलं होतं ना तुला तळ्यावर जाऊ नको, तू कस काय आली? आ आली तर आली आणि पवत बसलात आहे का नाही?
अगं मीच नाही, मी पावले, फक्त मी डोकं धुतलं या. मला देव जायच्यात म्हणून मी डोकं धुतलंय.
आ
तिथं तिकडे गेलती. खूपच म्हणती.
आणि तू कस काय पवा येते?
मी नाही पोहले, बघ डोकं बघ.
डोकं बघ ना.
<laughs> तोंडावर कळते लगेच.
तू मला एवढं सांग, तू परत येशील का? परत येशील का तू?
तर तृप्ती म्हणली म्हणून आले.
आणि आली तर काय करणार?
अगं काय की तृप्ती म्हणली की मी म्हणलं तृप्ती चल तुझ्या मम्मीला विचारू आणि आपण धुवायला जाऊ. तर ती मी म्हणलं ती लगेच तिकडे गेली, धुणं धुतलं तिने, घेतलं धुणं आणि ती मला म्हणली की मी म्हणलं तृप्ती तुझ्या मम्मीला विचारलंय का? तर ती म्हणली हा चला. मग ही आली, हिला म्हणलं चल यायचं का तुझ्या मम्मीला विचारून जा. ते ते तर आमच्या मागच निघला होता आणि ही तर मला यायचंय मला यायचंय मला यायचंय म्हणली ना, आम्हाला हाणत होती.
होय, चल उचल, चल लवकर. आणि परत तळ्यावर यायचं नाही बरं का. चल चल लवकर. ही कसला नाद आहे असला तळ्यावर यायचा? घरी पाणी नाही का तिथं टाकीवर? आ पण कपडे धुवायलाच कोण लावतो तुला? निघत नाही काय ना, तू कशाला येते?
हाणतोय.
कोणचा नाही हानीत तो म्हातारा. चल घे लवकर. कोण नाही हानीत नाही काय नाही.
कोणता म्हातारा? कशाला?
चल लवकर,
हाणतोय.
उचल लवकर.
थांब ना, चुंबड बनवून.
परत येशील का तळ्यावर? आणि आली तर
आणि तर मारून
माझी इतकं वाईट नाही बरं का. तुझ्या वासनं राहिलं नाही कपडे धुवायचं, समजलं का? आ रविवारचं एक तर कामाला जायला सुद्धा तुमच्यामुळे ही नाही.
आधी जा म्हणलं.
सुट्टी असली की ती शाळा असलेलं लय बरं असतंय. रविवार असला ना असला की त्यांचं नुसती चांदीच असती, इकडं पळ आणि तिकडं पळ. तुला काय वाटलं लक्ष नाही होय माझं? आ तेवढ्या कामाला लय पळत येते तू. चल पटकन उचल.
थांब चप्पल घालून.
हा उचल पटकन चल. आणि परत यायचं नाही तळ्यावर, सांगितलं नाही म्हणता. चल उचल लवकर, उचल. आता तुला ती शिक्षा आहे, तू डोक्यावर घ्यायचं आता आणलं तर.
मी नाही आणलं, तिने आणलं या.
उचल. विनाकारण घरातले कपडे काढायचे आणि विनाकारण धुवायला यायचं आहे ना?
आय घरातली नव्हती, तिने आणलं तर बाथरूम मधली उचलून.
नाही, विनाकारणच उचलायचे. धुतलेले कपडे सुद्धा डबल धुवायचे आहे का नाही? मेंटल असल्यागत.
अगं तृप्तीने धुतल्यात ते, तृप्तीने आणल्यात कपडे. मी पण धुतली नाही तिकडे.
परत येशील का तळ्यावर? परत येशील का?
मला काय चल ग.
आणि चल पटकन पुढं.
आली गोड पाणी.
हे बघा किती पाणी आहे बरं हे. हा, किती पाणी आहे. मला पवा येत नाही आणि ह्या पुरी तळ्यावर येतात नुसत्या. ह्यांना पटतंय का तळ्यावर यायचं? आ
आम्हाला केवढंसं पाणी बघायचं.
नाही, आता घरी गेल्यावर धावते मी आणि तुझ्या आईला पण सांगते नाव बरोबर. तू चल घरी.
अगं मम्मी, आम्ही थोडंच पाणी तिकडे लांब नव्हतं गेलो आम्ही.
इकडून चल सृष्टी. पटापटा घरी चला.
तिकडल्या साईडला आहे ना तृप्तीच्या.